नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तालुक्यातील नागझरी, धनबर्डी, खोकसा या परिसराला जोडणाऱ्या रस्त्यासाठी चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र सहा महिन्यांनी उलटल्यानंतर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. त्यातच अजब किस्सा म्हणजे ठेकेदारांनी या रस्त्याचं काम एकसष्ट टक्के पूर्ण झालं असून तीन कोटी रुपये खर्च दाखवून शासनाकडून एक्केचाळीस लाख रुपये काढून घेतले. मात्र संबंधित विभागातील प्रशासनिक अधिकाऱ्यांनी रस्त्याची कुठलीही पाहणी न करता बिल अदा कसं केले असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहेत. ठेकेदार महाशयांनी इथेच न थांबता काम प्रगतीपथावर असून पुढील कामासाठी दोन कोटी अठ्ठावन्न लाखाच्या निधीची मागणी देखील शासनाकडून केली आहे. तालुक्यात हा एकमेव रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झाले असं नाही, आदिवासी विकास विभागाअंतर्गत अनेक कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच प्रशासनाच्या नाकाखाली इतका मोठा भ्रष्टाचार प्रशासनाच्या माहितीशिवाय शक्य आहे का असा प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करीत आहेत. शासनाने या रस्त्यांच्या कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, तसेच प्रशासनात बसलेले भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर देखील कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असून आजपर्यंत ग्रामस्थांची व्यथा ऐकण्यासाठी कुठलेही प्रशासनिक अधिकारी पोहोचले नसून यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधीक्षक अभियंता धुळे, मुख्य कार्यकारी अभियंता नंदुरबार यांना सोयर सुतक नसेल का?
ताई, काय नाव आहे आपलं? वालन कुठले रहिवासी आपण?
मानव टाकू है.
हं. काय अडचण काय आपल्याला?
टाक खूब आम्हाला अडचण है. रस्तो ना हारो है, पूल नाही है. काय आजारी पडे तिहा ले जाहाटी खूप अडचण है.
हं.
ने फुल बांधी दाहूं बांधी दाहूं आखते हैं एन काही न बांधे. मंजूर ये नहीं ये नहीं आखते हैं एन और निगी जाते हैं ने पासे काही नहीं होए.
हं.
पासे आम्हाला खूप अडचण है.
काय व्हायला पाहिजे? काय मागणी आपली मग?
फुल जोजे महारी महारी पाय पडे पडे ताव तयारी हो जान जोजे, सड़क हारो हो जान जोजे ने.
हं. काय नाव आहे दीदी तुझं?
अश्विनी प्रभू गावित आहे माझं नाव. आम्हाला शाळेत जायला खूप अडचण पडते. पावसाळ्यात पूर आला की शाळेत जाता नाही येत आणि आम्हाला इकडे पूल पाहिजे. पावसाळ्यात आम्हाला शाळेत जावं असं रस्ता पण पाहिजे. बस यावं असं. आम आमच्या गावात बस पण पाहिजे.
सिंधुबाई दिलीप गावित, धनबर्डी.
काय अडचण आहे तुमच्याकडे? रस्ता नसल्यामुळे काय प्रॉब्लेम येतात?
आम्ही खूप कोई रस्ता नाही तर बांधी दहा बांधी दहा ते त्यांना अजून नाही बांधी.
रस्ता नसल्यामुळे काय काय प्रॉब्लेम येतात तुम्हाला मग?
आम्हाला पावसाळा खूप अडचण पडे. बाजार जा बी खूपच नाही, काही शाळे पहार बी खूप तकलीफ पडे. काही एकटा आजारी बी ते बी दवाखाने बी खूप तकलीफ पडे खूप.
काय मागणी काय आहे तुमच्यावाली रस्ता?
आम्हाला सडको जोजे, फुल बी जोजे.
अ, दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव जयराम मोत्या कुवर, मी लोकनियुक्त सरपंच दापूर. आज आम्ही इथे खोकसा दानबर्डी नागझरी रोडच्या वरती आलेलो आहे. तिथे जवळजवळ चारशे पंच्याऐंशी लक्ष रुपये खर्च दाखवलेला आहे. त्याच्यातून चाळीस टक्के खर्च केलेला आहे आणि परत त्यांनी साठ टक्के मागणी केलेली आहे, साठ टक्के खर्चाची, परंतु इथे शून्य टक्के झिरो टक्के काम झालेले आहे. तर असे प्रशासनाकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणतंही काम असे डोळे झाकपणे होऊ नये आणि असं अंधारात कोणत्याही खेडेगावात या नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात असे कामे, बोगस कामे होऊ नये की जिथे झालेले का मंजुरी आहे कामं आणि बिलही काढून घेतलेले आहे आणि परत काम न झा न होता आणि परत मागणी होते आहे, असं कामं होऊ नये भविष्य काळात आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. वरून कलेक्टर मॅडम किंवा सगळ्यांनी इथे लक्ष द्यावं, ही एक नम्र विनंती आहे.
mdtv news साठी प्रतिनिधी प्रतीक पाटील, नवापूर.